नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण रांजणगाव मध्ये आहोत आणि या ठिकाणी दिनांक पंधरा नोव्हेंबर पासून ते एकोणीस नोव्हेंबर या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये ज्योती वहिनी मानसिंग भैया पाचुंदकर अ, लीग या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि सगळ्यात मोठी क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेली होती. या ठिकाणी स्पर्धा पार पडलेली आहे. आजचा फायनलचा दिवस होता. माझ्यासोबत अ, गणेगाव खालसाचे सरपंच आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहे. खर तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं एम पी एल ग्राउंडवरती. कशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडली? आजचा शेवटचा दिवस होता.
खरं जर सांगायचं झालं तर एकदम चांगल्या पद्धतीमध्ये ही स्पर्धा या ठिकाणी पार पडलेली आहे. दरवर्षी मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या माध्यमातून एक प्रीमियर लीग या ठिकाणी भरवली जाते आणि मोठ्या उत्साहामध्ये ह्या जिल्हा परिषद गटातली सर्व खेळाडू यामध्ये सहभागी होत असतात. आणि याच्यामधून मानसिंग भैयांचं एकच या ठिकाणी याच्यामधून निर्धार आहे की ग्रामीण भागातला जो खेळाडू आहे तो शंभर टक्के वरती चांगल्या पद्धतीने खेळला पाहिजे, त्याला जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये त्याला संधी भेटली पाहिजे, अशीच या ठिकाणी मानसिंग भैया पाचुंदकरांची अपेक्षा आहे.
खर तर आता पुण्यात अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा होत आहेत. अ, ज्योती वहिनी निवडणुकीला सामोरे जातात. कशा पद्धतीचं वातावरण आहे एकंदरीत या जिल्हा परिषद गटामध्ये? लोकांचा कशा पद्धतीचा रिप्लाय येतोय, काय सांगा?
आता जर आपण पाहिलं तर मोठा या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद आहे, कारण की ज्योती वहिनी जरी या ठिकाणी जिल्हा परिषदला उभ्या राहिल्या असल्या तरी त्यांच्या मागं मानसिंग पाटलांचा त्या ठिकाणी मोठा हात या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. आणि खरं जर सांगायचं झालं तर मानसिंग पाटलांनी या ठिकाणी एक दहा ते पंधरा वर्षापासून एक मोठं काम या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यामुळं मित्र सांगेन की ज्योती वहिनींचा या ठिकाणी आपण पाहतोय सगळ्याच कार्यक्रमातून, म्हणजे आपण या ठिकाणी देवाची यात्रा असू द्या, उज्जैनची यात्रा असेल किंवा या, या ठिकाणी आपण आज क्रिकेटच्या स्पर्धा पाहिल्या तर त्याच्या माध्यमातून तरुणांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्या माध्यमातून मला असं वाटतंय की शंभर टक्के आजच विजय या ठिकाणी ज्योती वहिनींचा झालेला आहे.
माझ्या माहितीप्रमाणे तिसरा जो टप्पा आहे उज्जैनचा तो उद्या होणार आहे, वीस तारीख उद्या आहे. तर कशा पद्धतीचं नियोजन आणि किती यात्रेकरू त्या ठिकाणी यात्रेसाठी जाणार आहे?
उद्या उज्जैनचा तिसरा टप्पा या ठिकाणी होतोय, तर त्या ठिकाणी मी सांगेन की एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आयोजन या ज्योतिवहिनी ज्योतिवहिनी पाचुंदकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि एक पाच ते साडेपाच हजार या ठिकाणी भाविक उज्जैनसाठी यात्रेला जाणार आहेत.